तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 41. तो शक्य तेवढा त्या गुलाबी पाकळ्यांमधलं मध पिऊन टाकायचा प्रयत्न करत होता आणि ती सुद्धा त्याला पूर्ण प्रतिसाद देत होती. त्याची तहान भागवत होती. तिच्या प्रतिसादाने धुंद झालेल्या त्याचे हात तिच्या मानेपासून खाली कमरेपर्यंत सगळीकडे तिला स्पर्शू पाहत होते. पण एका क्षणाला भान येत स्वतःला सावरलं त्याने. तिच्या ओठांना मोकळं करत तिच्या कपाळावर आपलं कपाळ टेकवलं. दोघांचेही श्वास प्रचंड वाढले होते. आता पुढे. स्वतःच्या भावनांवर पूर्ण कंट्रोल मिळवायला जरा वेळ लागला त्याला, पण त्याने सावरलं, थांबवलं स्वतःला. तिचा प्रतिसाद पाहता कदाचित ती वाहवत जात होती, पण त्याचे सगळे सेन्सेस जागृत होते. ज्या काठापर्यंत जाऊन स्वतःला झोकून देण्यापासून तो स्वतःला थांबवू शकला नसता, त्या काठा अलीकडेच त्याने आपली पावलं थांबवली. स्वतःच्या भावना आवरल्या. त्याच्यावरचं उत्कट प्रेम म्हणा किंवा मग त्याचा मनापासून मान्य केलेला हक्क किंवा मग त्याला सगळ्या दिशांनी सुखी ठेवण्याचा, सुखी करण्याचा तिचा प्रयत्न. भान हरपत चालली होती ती. त्या स्पर्शामध्ये चिम्म भिजायला तयार होती, पण त्यानेच ब्रेक लावला. कितीतरी वेळ त्याच्या कुशीत बसून होती. त्या हक्काच्या प्रेमळ मिठीत नुसतं पडून राहून त्याच्या हृदयाचं संगीत ऐकणं हेही कुठल्या स्वर्गसुखापेक्षा कमी नव्हतं तिच्यासाठी. त्याची आणि त्याच्याशी निगडीत असलेली प्रत्येक गोष्ट सुंदर, मनमोहक, हवीहवीशी झाली होती तिच्यासाठी. हे घर, पैसा, अडका, संपत्ती सगळं दुय्यम होतं त्याच्यासमोर. तो आहे तर मी आहे, असंच काहीसं समीकरण झालेलं तिच्या आयुष्याचं आणि त्याच्यासुद्धा. पावनी, तू तुझ्या गाण्याची प्रॅक्टिस का नाही सुरू करत? तुला आवडतं ना गाणं? तुझी इच्छा असेल तर आपण एखाद्या टीचरला बोलवूयात. त्याने तिच्या केसांमधून हात फिरवत विचारलं. ज्यावेळी तुम्ही तुमचा फोटोग्राफीचा छंद जोपासायला सुरुवात कराल ना, त्याच्या अगदी दुसऱ्या दिवशीपासून मीही रियाज सुरू करेल. ती त्याच्या शर्टाच्या बटनसोबत खेळत बोलली. You know how much I am occupied. नाही शक्य होणार मला, आणि एवढ्यात तर अजिबात नाही. आणखी तीन तीन बिझनेस लाईन लॉन्च करायचा प्रयत्न करतोय आपण. कसं शक्य होईल आहे? ठीक आहे ना, मग मी वाट बघेल. जेव्हा तुमचं जमेल तेव्हाच मी पण माझं गाणं सुरू करेल. ती मान वर करून त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. मला ना अजिबात वाटलं नव्हतं तू एवढी हट्टी असशील. तो तिचं नाक चिमटीत धरत म्हणाला. कारण मलाही माहिती नव्हतं की काही गोष्टींचा हट्ट केल्याशिवाय तुम्ही अजिबात ऐकत नाही. स्पेशली अशा ज्या गोष्टी तुमच्यासाठी असतात, तुम्हाला प्रिय असतात. नेहमी काम काम काम. स्वतःला जे आवडतं त्यासाठी मुळी वेळच काढायचा नसतो तुम्हाला.
तिची तक्रार. ओके, let's see कसं मॅनेज होतं ते बघूयात आपण. आपण डॉक्टरांकडे जाऊयात का? त्यांनी ओके म्हटलं तर मी ऑफिस जॉईन करते. तुमचं थोडंफार तरी काम नक्कीच हलकं करू शकेल मी. अगदी तुमच्या एवढं नाही जमणार, पण तरीही. ती डोळ्यासमोर दिवसभर असावी, आणखी दुसरं काय हवं होतं त्याला? चालेल, पण आधी थोडं वजन वाढू दे तुझं. अगदी फूक मारल्यावरही उडशील असं वजन आहे. आणि तू जॉईन केल्यावर थोडं नाही, बरंच काम हलकं होणार आहे माझं. या एवढ्या जाळ्या फाईल वाचत बसायची गरज पडणार नाही. मी नक्की प्रयत्न करेल तुमच्या खांद्यावरचा भार हलका करायला, ती हसून त्याच्या गालाला हात लावत म्हणाली. त्यानंतरही काही वेळ बोलत बसले होते दोघं. तिचं शिक्षण, तिचं कॉलेज, तिला आणखी काय आवडतं, बऱ्याच गोष्टी विचारत होता तो आणि ती सुद्धा. तिच्या प्रतिक्रिया यायचं बंद झालं तसं त्याने पाहिलं तर ती झोपून गेली होती. तो गालात हसला. त्याच्या शर्टची कॉलर आपल्या मुठीत धरून ठेवली होती तिने, एखाद्या लहान मुलासारखी. मघा त्याला समजवणारी, आधार देणारी पावनी हीच का प्रश्न पडला त्याला तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून. त्याने तिला उचलून तिथल्या सोफ्यावर नीट झोपवलं. बराच मोठा सोफा होता तो, त्यामुळे व्यवस्थित मावली ती त्याच्यावर. त्यानंतर त्याने त्याच्या कामावर लक्ष केंद्रित केलं. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते. राजपूत इंडस्ट्रीजच्या नव्याने उभे होणारे 2 प्लॉट त्याने कारखानीस इंडस्ट्रीजमध्ये मर्ज करून घेतलेले. तसंही त्याचे फक्त 20% शेअर राजपूतकडे होते, पर्यायाने आता नम्रता आणि तानियाकडे. पण 80% इन्व्हेस्टरला त्याने एका दिवसात आपल्या बाजूने वळवलं होतं. या सगळ्या घडामोडी लवकरात लवकर आटोपणंही आवश्यक होतं, कारण टपून बसलेल्या लोकांची काही कमी नव्हती. त्याचेच लीगल डॉक्युमेंट्स होते ते, जे आजच वाचून सही करून उद्या कोर्टात सबमिट करायचे होते. त्याच्याकडे त्याचा विश्वासू स्टाफ होता, पण ही कामं आणखी कोणावर सोपवू शकत नव्हता तो. एकदा का विराज कामात रुळला, त्याला सगळ्या गोष्टींचा अनुभव आला की या जबाबदाऱ्या कमी झाल्या असत्या. पावनीनेही जॉईन केल्यावर तर त्याचा बराच भार हलका होणार होता. तिची स्ट्रीम, तिचं एज्युकेशन पाहता हे सगळं तिने अगदी सगळं सहज सांभाळून घेतलं असतं. हुशार तर ती होतीच. त्याचं काम संपेपर्यंत रात्रीचे 2 वाजले. मग तिला सोफ्यावरून उचलून त्याने बेडरूममध्ये आणलं. लाईट ऑफ करून तिला मिठीत घेत तोही शांत झोपी गेला. सकाळी तिला जाग आली तर विक्रांत अजूनही झोपला होता. तिला आठवलं, काल आपण असंच यांच्या मिठीत तिथे स्टडीमध्ये झोपून गेलो. तो क्षण आठवून तिचा आनंद, समाधान, सुखात शब्दात मांडणं अवघड होतं. ज्या व्यक्तीला ती खडूस, ॲरोगंट, स्वार्थी समजत होती त्याचं हे वेगळंच रूप प्रत्येक प्रसंगी, प्रत्येक दिवशी तिच्या समोर येत होतं आणि ती अजून अजून त्याच्या प्रेमात पडत चालली होती.
काल ती जरी वाहवत गेली तरी त्याने अडवलं स्वतःला. ते आठवून तर अजूनच प्रेम आलं त्याच्यावर. नक्कीच मागच्या जन्मीचं पुण्य म्हणून विक्रांत आपल्याला भेटले. विचार करता करता तिला कालचं त्याच्या सरप्राईजबद्दलचं बोलणं आठवलं. काय बरं असेल सरप्राईज ते? विचार करतच होती आणि त्याच तंद्रीत त्याच्या बाजूला सरकली. त्याच्या गालावर ओठ टेकवून पटकन आवरायला निघून गेली. तो गाढ झोपला असल्याने लवकर सुटका झाली तिची, नाही तर फक्त गालावर निभावलं नसतं. विराज सकाळी उठला तर बऱ्यापैकी सावरला होता. म्हणजे नेहमीसारखी मस्ती नव्हती सुरू, पण तरीही बराच नॉर्मल वाटला. पावनी मुद्दाम विषय काढून त्याच्यासोबत बोलत होती. अहो, गुरुजींसोबत बोलून घेतलंय मी. पुढच्या आठवड्यात गुरुवारचा चांगला मुहूर्त आहे म्हणाले. इनॉग्रेशनसाठी. भूमिपूजन त्याच दिवशी करता येईल, आजीसाहेब म्हणाल्या. ठीक आहे मग, तोच दिवस नक्की करूयात. आणि विक्रांत, एक छोटं फंक्शनही ठेवूयात. कुणाकुणाला बोलवायचं आहे ते बघ. आणि नर्मदा, तुम्हालाही तुमच्या कुठल्या नातेवाईकांना बोलवायचं असेल तर निमंत्रण पाठवून द्या, आबासाहेब म्हणाले. त्यावर आजीसाहेबांनी मान डोलावली. ठीक आहे आबासाहेब, मी सांगतो सदानंदला अरेंजमेंट करायला. तो सगळं बघून घेईल. आणि रेडी झालं की एकदा दाखवेल तुम्हाला. काही चेंजेस असेल तर सांगा, करून घेऊयात आपण. विराज, आपण जी नवी फूड चेन सुरू करण्याबद्दल विचार करतोय त्याच संदर्भात दीक्षित येतील आज ऑफिसला. 11 वाजता मीटिंग आहे त्यांच्यासोबत. सबनीसांसोबत तूच अटेंड कर ती मीटिंग. फक्त त्यांचे मुद्दे नीट समजावून घे. त्यानंतर आपण बघूयात काय करायचं ते. मला ऑफिसला यायला उशीर होईल तेव्हा मी नसेल या मीटिंगला, विराजने सांगितलं. विक्रांतने सांगितलं. त्यावर विराजने मान हलवली. विक्रांत मुद्दाम विराजवर एक एक जबाबदारी टाकत होता. त्याने काम शिकावं हा मानस तर होताच, पण घडून गेलेल्या गोष्टींचे सारखे सारखे विचार त्याच्या मनात येऊ नये म्हणून तो कामात बिझी असायला हवा त्यासाठीचीही तरतूद होती. जेवढा तो कामात बिझी असेल तेवढ्या झालेल्या गोष्टींचा विचार कमी करेल. आजीसाहेब, मी आणि पावनी जरा बाहेर जातोय. ड्रायव्हर तिला घरी सोडेल आणि मग मी ऑफिसला जाईल, विक्रांतने सांगितलं. ठीक आहे, त्या गालात हसून म्हणाल्या. त्यांना आणि आबासाहेबांना ते कुठे जात आहे हे माहिती होतं, त्यामुळे त्या दोघांनी काहीही न विचारता मान डोलावली. तिने खुश आनंदी राहावं यासाठी सगळेच जण प्रयत्न करत होते. तिच्या या दिवसांमध्ये खूप आवश्यक होतं ते. तसंही मागच्या काही दिवसात जबरदस्त तणावातून गेली होती ती. काही ना काही एकामागून एक सुरूच होतं. शेवटी काल या सगळ्या अशुभ अघटित घटनांची शृंखला संपलेली. ते दोघं बाहेर जायला निघाले तर चार्ली दुडूदुडू तिच्या पायाशी धावत आला. तिने वाकून त्याला उचलण्याआधीच विक्रांतने त्याला उचलून घेतलं. जरा वेळ दोघांनीही लाडवलं त्याला आणि मग सदूकडे दिलं. त्याची अजिबात इच्छा नव्हती. आपल्या बालिश आवाजात कुरबुर सुरू होती त्याची. मला सोबत ने असंच म्हणत असावा.
गाडीत बसल्यावर गाडी रस्त्याला लागली. विक्रांत, सांगा ना, कुठे जातोय आपण? गाडीत बसल्यावरही तो काही सांगायला तयार नव्हता. तिला वाटलं त्याचं सरप्राईज म्हणजे काहीतरी मटेरियलिस्टिक गोष्ट असेल, पण तो तर तिला कुठेतरी बाहेर घेऊन जात होता. पावनी, पेशन्स ठेव जरा वेळ. सरप्राईज कधी सांगतात का? आणि जर सांगितलं तर काय अर्थ आहे त्याला? तो हसून म्हणाला. तिच्या पुढच्या प्रश्नांना टाळण्यासाठी त्याने सरळ मोबाईलमध्ये डोकं घातलं. ती मात्र नखं कुरतडत बाहेर पाहत विचार करत होती. गाडी जसजशी पुढे सरकत गेली तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटायला सुरुवात झाली. रस्ता ओळखीचा होता. खूप वर्ष झाले ती या भागात येऊन, पण तरीही काही खुणा होत्या. हलकं हलकं आठवत होतं तिला. जशी जशी गाडी समोर सरकत होती तसं तसं तिच्या होठांवर आलेलं हसू मोठं होत चाललेलं. फायनली ते त्यांच्या डेस्टिनेशनला पोचले. विक्रांत! समोरचं दृश्य पाहून एवढंच बोलू शकली ती. तो तिला तिच्या आईबाबांच्या घरी घेऊन आला होता. त्या घराला बाहेरून पाहण्यातच ती एवढी हरवली की कारचा दरवाजा उघडून बाहेर येण्याचंही भान नाही राहिलं तिला. त्यानेच मग जाऊन तिच्या बाजूचा दरवाजा उघडला आणि तिच्यासमोर हात पुढे केला. तसं तिने रडत डोळ्यातल्या पाण्यासरशीच आपला हात त्याच्या हातात दिला आणि खाली उतरली. गेट उघडून त्याने तिला आत नेलं. पहिले तर ते अंगण, तिथली झाडं, कोपऱ्यातला झुला सगळ्यांना डोळे भरून पाहिलं तिने. एक एक पाऊल पुढे टाकत ती त्या झुल्याजवळ गेली. लहानपणी तिच्या हट्टापायी फक्त तिच्यासाठी म्हणून तिच्या बाबांनी तो झुला बांधून दिला होता घराच्या वरांड्यात. बाबा, मोठा झोका द्या ना म्हणून त्या झुल्यावर बसून ओरडायची ती. झुल्याच्या दोरीवरून हात फिरवताना तिच्या डोळ्यातून दोन अश्रू अलगद बाहेर पडले. तिच्या काकांनी हे घर हडपलं असलं तरी ते स्वतः कधी तिथे राहायला आले नाही. भाडेकरूच ठेवले होते एवढे वर्ष. तिच्या आईवडिलांच्या हातचा तेवढा झुला त्या घरात शिल्लक राहिलेला. बाकी सामान तर कधीच विकून टाकलं होतं त्यांनी. त्याने लॉक उघडून तिला आतमध्ये नेलं. आता मात्र तिच्या अश्रूंचा बांध फुटला. आतलं घर पूर्ण खाली होतं. सामान म्हणायला असं काहीच उरलं नव्हतं तिथे. पण हॉलच्या त्या भिंतीवर विक्रांतने तिचा आणि तिच्या आईबाबांचा लहानपणीचा फोटो फ्रेम करून लावला होता. त्याने आवर्जून आठवणीने नुपूरकडून घेतला होता तो फोटो. विक्रांतने घराची डागडुजीही करून घेतली होती. फार काही नाही, फक्त रंगोरंगोटी केलेली दिसत होती. अंगणातलं छोटंसं गार्डनही त्याने नीटनेटकं करून घेतलेलं. सीताफळाची, पेरूची झाडं होती अवतीभोवती. साफ करणाऱ्या मजुरांनी ते तोडायचं का म्हणून विचारलं, पण त्याने स्पष्ट नकार दिला होता. आतली रंगरंगोटी तेवढी करा, बाकी कुठल्याही झाडाला, वस्तूला हात लावू नका म्हणून आधीच सांगितलेलं. चार खोल्यांचं काही लाखांचं घर होतं ते, पण तिच्या नजरेत अमूल्य होतं. फार जास्त नाही, पण आयुष्याचा सुवर्णकाळ, सगळ्यात सुंदर काळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बालपणाची काही वर्ष तिने तिच्या आईबाबांसोबत त्या घरात घालवली होती. भिंतीचे रंग बदलले होते, पण आठवणींचे रंग ते अगदी पक्के होते, न बदलणारे.
विक्रांत, या ना इकडे. ती हात धरून त्याला आत घेऊन गेली. इथे ना, इथे किचन होतं आमचं. आई इथे उभं राहून स्वयंपाक करायची आणि इथे या बाजूला देवघर. ती बाजूची रूम आहे ना, ती माझी होती. म्हणजे तसं म्हणायचे मी. मी आईबाबांना नेहमी सांगायचे, मोठी झाली की त्या रूममध्ये मी राहणार, असा कलर करणार, असे पडदे लावणार. आणि इथे या बाजूला बेड होता. आई आपल्या कुशीत घेऊन झोपायची मला. रोज एक गोष्ट सांगायची आणि मी हट्ट केला ना तर मला भीती दाखवायची. पाऊ, लवकर झोप हं, नाहीतर बागुलबुवा येईल बघ त्या दारातून, नाहीतर त्या खिडकीतून. आणि त्या बागुलबुवाच्या भीतीने आईच्या पोटाला घट्ट मिठी मारून झोपून जायचे मी. ती रडता रडता घराचा प्रत्येक कोपरा फिरत त्याला त्या कोपऱ्यातल्या आठवणी सांगत होती. तो तिचे डोळे पुसण्याचा प्रयत्न करत होता, पण भूतकाळातल्या आठवणींचा पाऊस आज बराच जोमावर होता. अगदी धो धो कोसळत होता तिच्या डोळ्यांमधून. तो बाहेर झुला आहे ना, तो मीच हट्ट करून बांधून घ्यायला लावला होता बाबांना. रोज त्यांना झोका द्यायला लावायची मी. त्या पेरूच्या झाडावर चढायचं असायचं मला. एकदा तर पडले पण होते, पण आई बाबा दोघंही आलेच सावरायला. कितीतरी वेळ आईच्या मांडीवर बसून रडत होते मी. खरचटलं होतं, रक्त आलं म्हणून. बाबा समजावत होते मला. किती किती छान दिवस होते विक्रांत ते. का का संपले असतील हो ते दिवस एवढ्या लवकर? असे भुरकन उडून गेले पाखरासारखे. रंगसुद्धा हातावर उरला नाही. तिने त्याच्याकडे पाहत केविलवाणा प्रश्न केला. कारण आयुष्यातले ते तेवढे वर्ष सोडले तर आतापर्यंत तिने कंठलेलं आयुष्य म्हणजे तापल्या तव्यावर उभं राहण्यापेक्षा कमी नव्हतं. तिच्या प्रश्नावर काय उत्तर देणार होता तो? दोघेही एकाच नावेचे सोबती तर होते. त्याने तिचे डोळे पुसत तिला आपल्या मिठीत घेतलं. जरा वेळ मुसमुसून ती शांत झाली. तो एवढ्या प्रेमाने तिला इथे घेऊन आला आणि आपण त्याच्या प्रयत्नांना आपल्या अश्रूंनी भिजवतोय हे जाणवताच तिने डोळे पुसून केस नीट करत चेहऱ्यावर स्मित आणलं आणि त्याचा चेहरा आपल्या ओंजळीत धरून म्हणाली, thank you so much Vikrant. खूप छान सरप्राईज दिलं तुम्ही मला. खूप खूप आवडलं बघा मला. याच्यापेक्षा दुसरं सरप्राईज कुठलं असूच शकत नाही. त्याने तिचे हात आपल्या हातात घेतले. तुला हवं तेव्हा येऊ शकतेस तू इथे पावनी. तुला काय बदल करून घ्यायचे असेल ते करून घेऊयात आपण या घरात. सगळं तुझ्या आवडीचं करूयात. तिने त्यावर होकारार्थी मान हलवत त्याला मिठी मारली. नेक्स्ट एपिसोडमध्ये मीनाक्षी आणि यशवंता को भी झटका देंगे. उन लोगों का सरप्राईज अभी बाकी है. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. हो, आणि ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा. धन्यवाद.